पण वेबसाईट म्हणजे काय भानगड आहे ही?
आज आपण इथे आपल्या वेब सिरीज साठी जमलो आहोत.
कोण असणार? दम नाही बायला आणि रोहित आलाय घाईला.
तुला भानगडीशिवाय कधी काय सुचतं का लागा?
आणि मला नाही काम करायचं त्या वेबसिरीज मध्ये.
पहिलाच उधारी गोळा करून करून वैताग आलाय. अहो, फोटोग्राफरची काय किंमतच नाही बघा लोकांना.
होय, आता होऊन जाऊ दे आरपार. गावाला कळलंच पाहिजे खरा हिरो कोण आहे ते.
इन्कलाब जिंदाबाद! क्रांती क्रांती क्रांती!
सुप्रीला वचन दिले म्या, आयुष्यात काय तर करून दाखवेल म्हणून.
Hello everybody. Basically, I am a photographer and cinematographer, writer, director, producer, everything.
जो कोण आडवा येईल त्याला ह्यो आबा आडवा केल्याशिवाय सोडत नाही. हे सगळे
जर इथं परत पायावर ठेवलास तर तंगडम मोडून हातात येईल तुझ्या, तू तुझ्या वेबसाईटची, तुझ्या डायरेक्टरची.
प्रवेश आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. प्रवेश देता की नाही सांगा.
आबा, लय जणांनी तुम्ही आडवं केलं, पण हे कालचं पोरग लय जड जाणार तुम्हाला.
टाकू का FB वर पोस्ट न वाटत या फिलिंग आलो न नुसतं.
फ्रेंडशिप देणार का असं विचार. तेव्हा ती वेब सिरीज बंद करा आणि चालतं व्हा गावातनं.